दिनांक 25 ऑगस्ट 2024ला संताजी सांस्कृतिक सभागृह, सक्करदरा, नागपूर इथे तेलीसमाज_सभा नागपूर जिल्हा तर्फे शिष्यवृत्ती सोहळा आणि समाजातील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, दानदाते, ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील उल्लेखनीय कार्य करणारे व्यक्ती यांचा सन्मान सोहळा मोठ्या संख्येमध्ये लोकांच्या उपस्थितीत प्रसिद्ध उद्योजक श्री प्रशांतजी उगेमुगे यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी Doctor Rahulji Pethe, Dean, SB Jain Institute of Technology, Nagpur यांनी केलेल्या त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान मानपत्र देऊन, सन्मानचिन्ह देऊन आणि शाल देऊन करण्यात आला.
हा जो आहे हा सत्कार करणे म्हटले म्हणजे त्या मुलांना, त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. प्रोत्साहित केल्यानंतर त्यांचं कार्य काय आहे की त्यानंतर हे अगणित कार्य किंवा याच पद्धतीचं त्यांचं हेच कार्य पुढे जावं, म्हणजे प्रत्येक स्टेपमध्ये, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी अशाच पद्धतीने प्रावीण्य प्राप्त व्हावं हीच समाजाची इच्छा आहे आणि समाज बांधव तशाच पद्धतीने त्यांना प्रोत्साहित करेल. प्रावीण्य प्रश्न हा आहे की आजपर्यंत बालवाडीपासून आपल्या आईवडिलांनी आपल्यावर शिक्षणासाठी किती खर्च केला असेल? कोणी काय सांगू शकतो किती खर्च केला असेल? 10 लाख ऑलमोस्ट, हो की नाही? 15 लाख, 20 लाख आजची फीज आणि या सगळ्या गोष्टी केल्या. माझा प्रश्न हा आहे पुढचा की आपण त्यांना व्याजासकट हा पैसा कसा आणि कधी देणार? प्रश्न हा आहे की आपल्यावर त्यांनी जो खर्च केला तो आपण व्याजासकट आपल्या आई वडिलांना कधी आणि किती दिवसात परत करणार? आता पुढचा पॉइंट असा आहे की जर त्यांनी आपल्यावर खर्च नसता केला, प्रश्न असा आहे की त्यांनी जर आपल्यावर खर्च नसता केला, त्यांनी एक भलाढ्य मस्त घर बांधलं असतं, एक मोठी कार घेतली असती, 2-4 फॉरेन टूर मारले असते. पण त्यांनी नाही केलं तसं. त्यांनी काय केलं, तुमच्यावर तिकीट लावली, लॉटरीचं तिकीट लावलं आणि ती लॉटरीचं तिकीट जर प्रावीण्य प्राप्त झालं, समाजात झालं, तर त्यांना त्याच्यापेक्षा जास्त खुशी कुठेच नाहीये. तिचे फीस, 12वीची फीस केव्हा निघाली? जेव्हा तो प्रावीण्य प्राप्त झाला, त्याचं समाजात नाव झालं आणि 4 लोक त्या मुलाच्या नावाने बापाला ओळखायला लागले. बरोबर आहे की नाही? सोबत जेव्हा 12वी झाला, सायन्स असो, BA असो, BCom असो, 12वी झाला, 12वी झाल्यानंतर त्याला एका ग्रॅज्युएशन मध्ये चांगल्या उच्च कॉलेजमध्ये त्याला डिग्रीसाठी डिग्रीसाठी त्याला ऍडमिशन भेटली. ऍडमिशन भेटल्यानंतर आता तुम्ही विचार करा, जेव्हा ऍडमिशन भेटली त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन भेटली मुलाला, काय होतं की ज्याचे पर्सेंटेज थोडेसे प्लस मायनस असले तर काय असतं ना, आई वडिलांचं बोलणं कसं असतं की नाही नाही माहिती आहे आपल्याला इंजिनिअरिंग फार कठीण आहे, मुलगा करतोय, मेहनत करतोय. पण ज्याचा मुलगा प्रावीण्य प्राप्त झाला तर त्याचं ना थोडंसं छाती फुलते. काय म्हणतो तो की नाही नाही माझ्या मुलाला पर्सेंटेज फर्स्ट क्लास भेटलेला आहे, आता काही दिवसानंतर त्याच्या कॉलेजमध्ये चांगले कॅम्पस येतात, कॅम्पस झाल्यानंतर त्याला मल्टीनॅशनल कंपनी, मी तर त्याला फॉरेनलाच पाठवणार. ही आपली विवेकबुद्धी म्हणजे त्या आईवडिलांना किती स्वाभिमान वाटतो, त्या आईवडिलांना किती मनातून इच्छा होते की माझ्या मुलाची, माझ्या बाल्याची किती तारीफ करावं. आता याचा जर आपण विचार करतो म्हटलं तर माझा प्रश्न परत येतो की मुलांनी हे पैसे कधी आणि केव्हा वापस केले? अजूनपर्यंत केलेले नाही, अजूनपर्यंत केलेले नाही. मग ते कसे केले? तर त्या आईवडिलांना तेव्हा खुशी भेटली की माझ्या मुलाला एक ऑफर भेटला, जॉब भेटला, जॉब भेटल्यानंतर त्याला कुठेतरी नोकरी भेटली, त्यांचं ऋण संपलं. इथे ऋण चालू झालंय त्या विद्यार्थ्याचं, इथे काम चालू झालंय त्या विद्यार्थ्याचं. त्या विद्यार्थ्यांनी ही जाणीव ठेवली पाहिजे की आता मला आपल्या आईवडिलांसाठी किती वेळ दिला पाहिजे. मला 12वी पर्यंत परीक्षेसाठी, मला 10वी पर्यंत परीक्षेसाठी, मला ग्रॅज्युएशन पर्यंत परीक्षेसाठी जो सहकार्य त्यांनी केलं याच्या पुढे मला त्यांना सहकार्य करायचं आहे. ही जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवायला पाहिजे. ही जाणीव समाजासाठी पण ठेवलं पाहिजे. समाजाचे ऋणी आहात तुम्ही. आताच बोलता बोलता मी अध्यक्ष साहेबांसोबत बोललो, अध्यक्ष साहेबांना ते म्हटलं की मला तुम्ही इथे सत्कारित केलं, माझं ऋण बनते, माझं श्रेय बनते की माझ्या मुलांसाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठी इथे जर एक रूम भेटत असेल, इथे आमचे काही प्राध्यापकगण पण अवेलेबल आहेत, माझे मित्रगण पण आहेत, ते पण आम्ही मिळून जर या गरीब होतकरू मुलांना शिक्षणासाठी काही मदत करू इच्छित असेल तर समाजाला आम्ही द्यायला तयार आहे. आम्ही संडेचा 1 घंटा, 2 तास, 3 तास जो कोणी असेल ज्यांच्यासाठी बाहेरची एवढी मोठी बलाढ्य फीज असलेली जी लाईक फीज असते 12वीची, 10वीची, 11वीची, ते देऊ शकत नाही, तशा मुलांना आम्ही इथे शिकवू. एक ग्रंथालय आपण इथे तयार करू. ग्रंथालयात जर चांगले पुस्तकं, काही टेक्नॉलॉजी आम्ही शिकवू, त्या टेक्नॉलॉजीमध्ये जर आम्ही त्या मुलांना जर शिकवण्यात आलं तर त्यांना पुढे जाऊन प्लेसमेंटसाठी, जॉबसाठी चांगली संधी भेटेल. हेच माझं ऋण या समाजासाठी आहे. आणि धन्यवाद. मी हे ऋण फेडत राहील, मी याच पद्धतीने समाजासाठी सेवा करत राहील. हीच परिभाषा जर आज बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मनात ठेवली आणि पुढे जो कोणता विद्यार्थी भेटत जाईल त्याला असेच मार्गदर्शन देत राहिलं तर मला तरी वाटते त्यांच्यात खूप चांगलं डेव्हलपमेंट होईल, समाजाचं डेव्हलपमेंट होईल. आज जसं मला इथे संबोधित केलं गेलं, की चंद्रयान 1, चंद्रयान 2, चंद्रयान 3, पण सोमनाथनजी जे आता सध्या आहेत त्यांचे काही फेल नाही झाले, ते प्रयत्न करत राहिले. तसंच आपण समाजाचा भविष्यासाठी प्रयत्न करत राहू. Mars mission, then Aditya L1, या सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि त्या गोष्टी आपल्या भारताला कुठेतरी प्रावीण्य प्राप्त करत गेल्या. तसंच या मुलांचं प्रावीण्य प्राप्त झालेलं आहे. याच गोष्टीला मी संबोधून सगळ्यांना रिक्वेस्ट करू इच्छितो की आपला तेली समाज हा फार मोठा आहे, तेली समाजाचे लोक फार मोठे आहेत, त्यांचं प्रावीण्य फार मोठे आहे. इथे बसलेले यांनी जी मेहनत केलेली आहे, एवढे लोक जे हिरे शोधून काढले, हिरे शोधणं पण कठीण आहे बरं, हिरे शोधून काढले आणि त्यांना प्रोत्साहित करणे की आपल्या समाजाचा मुलगा आहे, आपल्या समाजाचा मुलगा पुढे जाईल तर तो आपल्या समाजाचं नाव रोशन करेल, या विचाराने या समाजाच्या लोकांचा मी शतशः नमन करतो आणि यांच्या या कार्याला मी यापुढे पण सहकार्य करील आणि असंच हे कार्य निरंतर चालत राहावं ही मी त्यांना विनंती करतो. सोबत काही गोष्टी आता जर आपण विचार करू शकू तर खूप काही गोष्टी आपण कॉपी करू शकतो, पण चरित्र, व्यवहार, संस्कार आणि ज्ञान हे कॉपी करू शकत नाही. ते आपल्यामध्ये आत्मसात असते, आपल्या आईवडिलांच्या थ्रू भेटलेलं असते, आपल्या समाजाच्या थ्रू भेटलं असते. जग काय म्हणेल यापेक्षा विचार नाही करायचा, मन काय म्हणेल, मी कुठे जाऊ शकतो, मी काय करू शकतो, काय नवीन करू शकतो, काय इनोव्हेट करू शकतो आणि मी माझ्या आईवडिलांचं नाव, माझं नाव आणि समाजाचं नाव कसं रोशन करू शकतो याचा पहिला विचार करावा. आणि खूप थोर लोक झालेले आहेत, आपणही थोरांमध्ये आहोत, आपणही कुठेतरी काय करू या विचाराने पॉझिटिव्ह वेनी आपल्याला स्वतः मोटिवेट करा, स्वतःला एनकरेज करा, स्वतःला डिमोटिवेट करू नका. डिमोटिवेशन, डिस्करेज हे शब्द आपल्या डिक्शनरीतनं काढून टाका. बट, किंतु, परंतु हे सगळे शब्द आपल्या डिक्शनरीतनं काढून टाका. डिक्शनरीमध्ये फक्त एकच शब्द ठेवा, मी करू शकतो, मी पुढे जाऊ शकतो आणि मी माझ्या आईवडिलांचं नाव रोशन करू शकतो. शेवटी मी हेच बोलू इच्छितो की शेवटपर्यंत त्यांना साथ द्या आईवडिलांना, शेवटपर्यंत आपल्या समाजाचं नाव रोशन करा, तुमचं नाव ऑटोमॅटिकली रोशन होईल. एवढं.